खरं तर सह्याद्रीच्या पर्वतरांगानी सजलेलं आणि निसर्ग संपदेनं मोहरलेलं एक देखणं शिल्प म्हणजे पाटण तालुका समर्थांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी तीन मारुती हे पाटण तालुक्यात आहेत समर्थांनी स्वतः स्थापन केलेलं श्रीरामाचं मंदिर आहे दिवशी धारेश्वर हे प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर इथं आहे बहुलेश्वराच मंदिर आहे कालभैरवाचं मंदिर आहे नाईकबाच मंदिर आहे मंदिरांचा तालुका म्हणून ही पाटणची ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारा घेरा दातेगड सुद्धा याच तालुक्यात आहे गुणवंतगड इथं आहे वाल्मिकी ऋषींच्या तपाचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेलं हे स्थान कोयना पशु पशुपक्षी प्राण्यांच निसर्ग संपदेच माहेरगर झालेलं आहे पण दु, दुर्गम डोंगर रंगा असल्यामुळं औद्योगिकरणाचा अभाव रोजगाराचा अभाव आणि त्यासाठी रोजी रोटीसाठी ही सगळी माणसं पुण्या मुंबईला स्थायिक झाली खर तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटलं जाणार कोण्याचं धरण पाटण तालुक्यात आहे महाराष्ट्र उजळवण्याचं सामर्थ्य असलेला हा पाटण तालुका स्वतःचे आयुष्य उजळवण्यासाठी मात्र माय पंढरी सोडून कोसो दूर येतो ही तिथली सगळ्यात मोठी खंत आहे उद्याच्या भविष्यातल्या पिढ्याने मग नेमकं करायचं काय का, का त्यांनी असंच परत माय पंढरी सोडून बाहेर भटकायचं यांच्या मनामध्ये असलेला सगळ्यात मोठा प्रश्न ही सगळी मंडळी मुंबईमध्ये आली या मुंबईमध्ये त्यांनी स्वतःच विश्व उभा केलं पण आता आम्हाला प्रश्न असा पडायला लागलाय की जोपर्यंत उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही किंवा जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आहेत आपल्याला एकही उद्योग गुजरातला नेता येणार नाही यासाठी ज्यांनी गद्दारी घडवून आणली आणि महाराष्ट्रातला एक एक उद्योग गुजरातला पळवला आता इथले उद्योग जर गुजरातला गेले तर आमच्या पाटण तालुक्यातल्या जनतेनं परत जायचं कुठं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे गेल्या दीड दोन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून बरच पाणी वाहून गेलं खर तर इतिहास असं सांगतो देवगिरी पडली आणि खिलजीला वाटला संपला विजयनगर पडलं आणि पातळशायाला वाटलं आता महाराष्ट्र संपला मिर्झा आला पुरंदरचा तह झाला आणि वाटला आता महाराष्ट्र संपला खाशा शंभू राजांची भ्याडपणे हत्या केली आणि औरंग्याला वाटला आता महाराष्ट्र संपला पंचवीस वर्ष महाराष्ट्राला राजा नव्हता पण तरीही महाराष्ट्र लढत राहिला महाराष्ट्राचा इतिहास कालही संपण्याचा नव्हता आणि महाराष्ट्राचा इतिहास आजही संपण्याचा नाही महाराष्ट्र संपत नसतो महाराष्ट्र संपवत असतो हे महाराष्ट्रानं वेळोवेळी सिद्ध केलंय त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी हितासाठी वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली पण अनेकांना अनेक वेळा अनेक वेळा वाटलं मग तो काळ अनिबनीचा असेल आता शिवसेना संपली अनेक नेते शिवसेनेला सोडून गेले आता शिवसेना संपली सत्तेत आलेली शिवसेना नव्याण्णव ला सत्तेतून गेली आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री पदावरनं ते पायउतार झाले आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली खर तर माध्यमांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये आदित्यजी ठाकरेंना एक प्रश्न विचारण्यात आला होता की शिवसेना पूर्वीसारखी आता आक्रमक राहिली नाही त्यावेळी आदित्यजी ठाकरे यांनी फार मार्मिक उत्तर दिलं होत ते म्हटले की ओबड दोबड दगडातून ज्यावेळी मूर्ती तयार करायची असते त्यावेळी घाव घालावे लागतात एकदा मूर्ती तयार झाली की मग घाव घालायचे नसतात शिवसैनिकांनी आपल्या रक्ताच पाणी करून ही मूर्ती घडवली त्याला विचारांचं लिहिलं विकासाचे अलंकार चढवले आणि खऱ्या अर्थानं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचा विकास रथ विजय रथासारखा दौडू लागला पण त्याच वेळी या मूर्तीवर घाव घातला शिवसेना फोडली गेली चाळीस गद्दार झाले आणि अनेकांना वाटलं आता शिवसेना संपली पण नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि अनेकांना कळून चुकलं शिवसेना संपत नाही शिवसेना संपवते